की ज्या क्षेत्रात आपल्याला आवड आहे त्या क्षेत्रात आपण काम करावं किंवा जे आपण काम करतो ती आपली आवड बनवावी. हे जर दोन पर्याय आपल्यासमोर असतील तर त्यामध्ये देखील पहिलाच पर्याय हा सर्वांग सुंदर असतो, तो म्हणजे आपल्या आपल्या आवडीमध्ये आपण काम करावं. आणि जर आपण आपली आवड जपली तर आपल्याला त्यात आनंद मिळतो. आणि अशीच एक युवा उद्योजिका जिला मी म्हणेल, जिची उत्पादनं न्यूझीलंडपर्यंत पण गेलेली आहेत, अशी अस्मि तेरसे आज आपल्यासोबत आहेत. नमस्कार, मी नरेश शेडिये, Clear Cut मीडियामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. अस्मी, आपण गप्पा मारतोय. तुझी ही संपूर्ण कला जिला तुझा तू उद्योग बनवलास आणि भारताच्या बाहेर देखील तुझी उत्पादनं आज जात आहेत, तर अस्मी, सगळ्यात पहिल्यांदा मला तुझ्याबद्दल ऐकायला आवडेल. तुझ्या घरी कोण असतं?
हो. घरी माझे आई-बाबा, लहान बहीण, तिचं नाव इरा आहे आणि आजी-आजोबा असतात.
हां, एवढे घरी असतात.
हो.
मग घरात तुमचं वातावरण कसं आहे की कलेची वगैरे आधीच आवड आहे की कसं काय? कारण तू एक कलाकार आहेस म्हणून.
हो. आईला आधीपासूनच कलेची आवड आहे.
हां
ती फार छोट्या क्विलिंग आर्ट किंवा असं काय-काय पेपर आर्ट किंवा पेपर क्राफ्ट असं माझी लहानपणीची प्रोजेक्ट बुक वगैरे जी काही आहे.
हां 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 हां,
सो तिने ते एकदम खूप क्रिएटिव्ह वेने केले. सो तेव्हापासून मला रंगांची आवड आहे आणि आईमुळे खूप मला आवड अजून निर्माण झाली आणि हो, आईकडनं आणि वडिलांना स्पोर्ट्सची आवड होती कायम.
म्हणजे आईकडनं हे तुझ्यामध्ये आलेलं आहे. आणि बाळा, हां हां
त्यांना असं वाटायचं की मी स्पोर्ट्स पर्सन व्हावी.
हां
सो ते काय होऊ नाही शकलं कारण की मला स्पोर्ट्सची फार आवड नाही आहे.
हां हां,
पण त्यांनी मला खूप सपोर्ट केला की या करिअर.
म्हणजे एकंदरीत घरामध्ये कला आणि क्रीडा यांचं वातावरण आहे.
हो, हो.
आणि तुझी छोटी बहीण आहेस बोललीस ना तू, तिचं कसं काय आहे?
हो, हो. ती आता मी जेव्हा म्हणजे स्केचिंग वगैरे असते, असाइनमेंट असतात माझ्या.
हां हां,
सो ते ती बघत असते आणि ती पण स्केचिंग करणं किंवा ती आता 6 वर्षांची आहे, पहिलीत आहे.
किती वर्षाची आहे ती? पहिलीच आहे ती, पण स्केचिंग वगैरे करते.
हो. ती पण स्केचिंग करते किंवा हे जे बॉटल आर्ट वगैरे आहे, ते पण ती पेपर घेऊन किंवा प्रॉपर स्टिक वगैरे करून ती पण असं बनवते बॉटल.
हां हां हां, एकंदरीत आईने आईच्या सहवासात जास्त राहिल्यामुळे मुलंही आईसारखी बनतात.
हो. त्याच्यामुळे या फील्ड.
कारण बाबांची खूप इच्छा होती की तू एक क्रीडा क्षेत्रात काम करावं, स्पोर्टमन व्हावं, पण आईसोबत कंटिन्यू राहिल्यामुळे आईचं तू बघून आणि तुझं आता तुझी बहीण बघून अशा प्रकारे तुमचं चाललंय.
हो.
मग तू शाळेत कुठल्या कुठल्या आहेस? म्हणजे मला सगळ्या शाळा वगैरे सांग किंवा कसं काय?
स्कूलमध्ये मी कधी क्लासेस वगैरेला नाही गेले. सो आता 10th झाली आहे माझी.
हां,
मला 92% आहेत 10thमध्ये.
10thला 92% आहेत तुला. आणि हां
आणि तेव्हा म्हणजे मी क्लासेस वगैरे काही स्ट्रेस आउट नाही केलं आणि हे तेव्हा पण मी आर्टचं सुरूच होतं माझं कायम 10thमध्ये.
हां हां
मी कधी स्टॉप असं केलं नाही काही अभ्यासामुळे वगैरे किंवा माझ्या पॅरेंट्सने पण कधी स्ट्रेस होऊ दिलं नाही.
हां हां
सो सगळं मी त्याच्यासोबत सुरू ठेवलं आणि त्यांनी मला म्हणजे 92% मिळाले म्हणून काही वेगळं क्षेत्र निवड वगैरे असं काही फोर्स नाही केला.
हां, असं सांगितलं नाही. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे कारण
सो त्यांनी दोघांनी फार सपोर्ट केला मला, म्हणून मी आज इथे आहे.
अस्मी अवघ्या 16 वर्षाची आहे आणि ती आज जे अस्मी फक्त 16 वर्षाची आहे आणि इथं सगळे उद्योजक इथं आपण खरेदी महोत्सवचं आयोजन झाले तिकडे आलेत आणि अस्मीचा स्टॉल आहे. जेव्हा 92% वगैरे मार्क मिळवले जातात तेव्हा आपल्या इकडे एक पद्धत आहे की तिने सायन्स घेतलं पाहिजे किंवा आणखी काहीतरी केलं पाहिजे, इंजिनिअरिंग केलं पाहिजे.
हो.
पण अस्मीच्या आईवडिलांनी तिची कलेची आवड आहे ना, मग तू कलाक्षेत्र जप आणि तिला कलेमध्ये काम करायला दिलं आणि त्यामुळेच आज एवढ्या मोठमोठ्या उद्योजकांमध्ये अस्मी इथं आपलं स्वतःचं स्टॉल मांडून अस्मी इथं आपली विक्री सगळी करत आहेत.
हो.
मग अस्मी, शाळेमध्ये असताना तुला चित्रकलेत वगैरे बक्षिसं वगैरे मिळाली असतीलच ना?
हो, मी महाराष्ट्रात ऑनलाईन स्पर्धा होती महाराष्ट्र शासनाद्वारे.
हां हां
सो तिथे मी भाग घेतलेला आणि त्याच्यात मी केदारनाथचं वॉटर कलरचं पेंटिंग होतं.
हां हां
ते असंच दिलेलं की म्हणजे काय असेल किंवा नसेल असं.
हां, बरोबर.
त्याच्यात पार्टिसिपेट केलेलं आणि मी सेकंड आलेली महाराष्ट्रात. तसंच एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट.
एलिमेंटरी आणि इंटरमिडिएट परीक्षेमध्ये पण, हां,
हो, त्याच्यातही ए ग्रेड होते दोन्ही.
त्याच्यात पण ए ग्रेड होती.
हो.
मग शाळेमध्ये तुला कसं म्हणजे एक चित्र वगैरे काढतेस त्याचं कौतुक वगैरे व्हायचं की कसं काय?
हो. हो, व्हायचं. माझं शाळेतही एकदा एक्झिबिशन होतं, म्हणजे आर्टवर्क जेवढे केवढे केलेले, क्ले आर्ट होतं किंवा तेव्हा बॉटल आर्ट होतं, पेंटिंग्ज होतं, ते सगळं तिथे एक्झिबिट केलं होतं.
हां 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 हां,
आमच्या टीचर होत्या त्यांच्यामुळे असं ते.
त्यांच्यामुळे. आणि आता 10वी नंतर तू कुठच्या शाळेमध्ये आहेस?
आता मी इंटिग्रेटेड करते, कॉलेज नाही करत आहे. सो मी कॉमर्स घेतलंय आणि मला फाईन आर्ट्स करायचं आहे.
हां हां. मग आता सध्या शिक्षण कुठे चालू आहे, म्हणजे कुठच्या कॉलेजला?
सो शिक्षण मी कॉमर्स अकॅडमी आहे तिथे जाते आणि CET entrance एक्झामची तयारी करते.
हां हां, फाईन आर्टमध्ये तुला करायचं आहे.
सो अक्षय, हो, सो सावंतवाडीला अक्षय सावंत सर आहेत, अस्मसा म्हणून त्यांचं आर्ट अकॅडमी.
हां हां हां,
मल्हार सर आणि अक्षय सावंत सर हे दोन्ही सर आहेत तिथे.
त्यांच्या मार्गदर्शनात तुझं चालू आहे.
हो हो हो.
मग इथं वेगवेगळ्या कसं मला कलाक्षेत्रातली आवड आहे पण मला एवढं नॉलेज नाही. मग मला ना तू जरा या सगळ्या वस्तू दाखव की तू काय काय बनवलं आहेस आणि कसं कसं काय, नंतर आपण पुढे जाऊया.
ठीक.
आरामात दाखव, तीन कॅमेऱ्यामध्ये दाखव म्हणजे सगळे बघतील. हे काय अस्मी? मी इकडे थांबतो, इथून बघतो.
हे
ओके, दाखव.
फ्रीज मॅग्नेट्स आहे.
हे फ्रीज मॅग्नेशन आहे, जरा वर घे.
हो, हे
हां, याचं कसं काय असतं बाळा?
मोल्डेट म्हणून एक क्ले येतो फेविक्रिलचा, सो ते यूज करून बनवलंय.
हां हां, ते यूज करून बनवतात.
हो. सो हे मोल्डेटच्या क्लेपासून बनवलंय. हँडमेड आहे सगळं आणि पेंट केलं आहे ॲक्रॅलिक कलर्सने. फ्रीजला लावू शकतो असे मॅग्नेट्स आहेत ते, फ्रीजला किंवा कपाटाला.
फ्रीजची शोभा वाढवू शकतो आपण यामुळे.
हो.
हां हां, वेगवेगळ्या सगळ्या डिझाईनची बनवलेली आहेत.
हो, जेवढे फूड आयटम्स आहेत तेवढे बनवले.
आणि एक कच्चा लिंबू काय?
कच्चा लिंबू हे आमचं किड्स वेअरचं दुकान आहे पिंगुळीला.
हां
<coughs> सो हे तिथे असतं.
हां
सो त्याच्यामुळे त्याचे लेबल्स आहेत. आणि आता पहिल्यांदा स्टॉल लावल्यामुळे अस्मिवर्स या नावाने मी हा बिझनेस स्टार्ट केला.
हां हां हां, ओके. मग तू याचं ब्रँडिंग करताना नाव कुठचं वापरशील?
अस्मिवर्स मी दाखवते.
आहे काय आहे तुझ्याकडे?
हो हो.
दाखव बघू. फक्त अवघ्या 16 वर्षाची अस्मी, तिचं कार्ड पण बघा, एकदम डेकोरेटिव्ह मोडमध्ये तिने केलेलं आहे.
हा लोगो.
आणि अस्मी आणि काय काय बनवले दाखव ना हे वगैरे सगळं.
हे बेबी क्राफ्ट आहे, ह्याला बेबी क्राफ्ट म्हणतात. इथे कुठल्या तारखेला बाळ झाले, काय टायमिंग आहे, वेट, हाईट, ब्लड ग्रुप आणि कुठलं हॉस्पिटल आहे, असं ते बेबी क्राफ्ट आहे. हे पण बरेचसे गेले या एक्झिबिशनमध्ये सोल्ड आउट.
हां
हे एकच राहिलं आता.
हां
आणि हे दिया आर्ट आहे, हे रांगोळी म्हणून वापरू शकतो असं.
हां हां, हे आपल्या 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 दिवाळीला आणि
हो. आणि हे झरोखे आहेत असे वेगवेगळे.
हां
हे रुखवतीत वापरू शकतो लग्नाच्या.
रुखवतीत वगैरे आपण वापरू शकतो सगळं.
हो. हे वॉल आर्ट म्हणून रूम डेकॉर वगैरे म्हणून वापरू शकतो. असे झरोखे बनवले.
ओके ओके, खूप छान छान डिझाईन केलेले आहेत अस्मीने.
हे लिप्पन आर्ट आहे.
आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अस्मीचा नंबर देऊ, म्हणजे ज्यांना वस्तू हव्या असतील. अस्मी कुडाळमध्ये पिंगुळी हे गाव, इथं आपल्याला मिळू शकतं.
हो, पिंगुळी. हां, हे लिप्पन आर्ट आहे. ह्याच्यामध्ये आपण आपलं नेमप्लेट म्हणून पण यूज करू शकतो, इथे नाव लिहून असं.
हां हां, ओके. आणि विठ्ठल रुक्माईची पण एक हे आहे आपल्याकडे. हे बघा, हे वही दाखव. अस्मीची डिझाईन बघा, अतिशय सुरेख. अस्मी यांच्या प्राइस सांगितल्या तर खूप भारी होईल, म्हणजे कसं.
हे जेवढे झरोखे आहेत हे मोठेवाले, त्यांची प्राइस 500 आहे.
हां, 500 रुपीज प्राइस आहे.
हो. ह्याची 250 आहे. या लिप्पन आर्टची 200 आहे.
हां,
हे जे तीन आहेत ते मी हँड पेंट केले, त्याच्यामुळे 200चे आहेत.
हे 200चे आहेत.
आणि हो, आणि हे 150चे आहेत.
आणि कस्टमाइज पण तू करून देऊ शकतेस ना?
हो, कस्टमाइज ऑर्डर्स पण घेते.
आणि किमती खूप कमी ठेवल्या आहेत तू, म्हणजे हाताने केल्यामुळे कसं किमती बऱ्याच वेळा खूप खूप राहतात, परंतु खूप कमी किमती ठेवलेल्या आहेत.
हो, जास्त. हो.
या बॉटलबद्दल सांग ना बाळा.
हे बॉटल आर्ट आहे, ह्याला डिकोपाच, ह्याला डिको ट्रान्सफर म्हणतात. हे पण हातानेच केलेलं आहे. ह्याला डिकोपाच म्हणतात. हे टिश्यू पेपर्स असे येतात.
हां,
सो ते वेगळं आर्ट आहे, ते पेंट केलेलं आहे.
आणि हे फ्रीजवर लावायचं, याची प्राईस किती आहे?
ह्याची पर पीस 75 रुपीज, एनी 3 घेतले तर 200.
हे 75 रुपीज आहे फ्रीजवर लावायचं.
हो.
खूप छानपैकी बनवलं आहे.
Thank you.
म्हणजे प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीमध्ये काय करायला पाहिजे, किमती एवढ्या कमी आहेत ना अस्मी की किमतीना शो झाल्या पाहिजेत. बऱ्याच वेळा कसं होतं, जेव्हा अशा वस्तू बनवल्या जातात तेव्हा आमच्यासारखी जेव्हा एखादी व्यक्ती फिरते ना तर ती म्हणते की किंमत खूप जास्त असेल, त्यामुळे बऱ्याच वेळा विचारलं पण जात नाही.
हो.
कारण कसं असतं, एवढं तू छान बनवलंय त्याच्या किमतीमुळे नाही बोलणं म्हणजे हे कसं तरी वाटतं, त्यामुळे बऱ्याच वेळा मोठी माणसं किंमत विचारत नाहीत.
हो.
आता आपण बघितलं तर अस्मीने हा कृष्ण बनवलाय आणि हे त्याच्यासोबत येणार की
हे जे ज्यांची आवड असेल तर त्यांनी घेतलं तर.
हे किती रुपये आहे?
हे 10 रुपये.
हे 10 रुपये आहे. बघा अतिशय सुरेख आहे.
स्टँड.
अस्मी आम्ही घेतो. आमचा महाडिक सरांचा मुलगा आहे कृष्ण, त्याचं नाव कृष्ण आहे, हे मी घेतो.
ओके.
अस्मी याचे किती रुपये होतील एकूण?
ह्याचे 160 होईल.
या दोघांची मिळून ना, दोघांची मिळून किती होतील?
स्टँड, हां सर.
160.
160 होईल.
खूप छान बनवले अस्मीने.
Thank you.
आणि याचं
याचं नुसतं 150.
हे 150.
हो.
माझ्याजवळ नेहमी केशव असतो, त्याचं शुभमंगल, शुभमंगलचं नाही सुस्वागतमचं आहे. हे घर बांधल्यावर द्यायचं आणि लग्नाला पण इथं शुभमंगल देऊन देऊ शकतेस ना.
हो हो हो, नक्की.
अस्मीने खूप छान प्रकारे हे सगळं बनवलेलं आहे.
Thank you.
अस्मी हे मी घेतो 160ला. आमचा महाडिक सरांचा मुलगा आहे कृष्ण, हे महाडिक सरांना मी माझ्याकडनं गिफ्ट देतो. किमती खूप कमी ठेवल्या आहेत अस्मीने, फक्त कसं होतं बऱ्याच वेळा त्या समजत नाहीत. हे 75 रुपीजला आहे ना फक्त, आपण फ्रीजला लावू शकतो.
हो, 75.
तुम्हाला जर हवं असेल तर अस्मीचा नंबर आणि आमचा नंबर पण आम्ही देतोय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. समोसाची आवड असेल ते घेऊ शकतात. खूप छान पद्धतीने केलेलं आहे.
हे दिया होल्डर आहेत.
दिया होल्डर म्हणजे
दिवे ठेवू शकतो, मेणाचे टी लाईट कॅन्डल असतात ते ह्याच्यात ठेवू शकतो.
हा हा. अस्मी, हे सगळं तू जे काय काम करतेस त्यातनं प्रचंड समाधान भेटले किंवा तुझं खूप कौतुक झाले, असा एखादा अनुभव सांगा मला.
हो, 2 कस्टमर्स आलेले न्यूझीलंडहून, त्यांनी, हो, सो त्यांना हे झरोके जे आहेत ते ऑलमोस्ट 8 होते, मी जेव्हा आलेली मोठे होते ते हँड पेंटेड.
न्यूझीलंडवरून आले होते. हां हां हां
सो त्याच्यापैकी 2 कृष्ण जे आहेत, एक कृष्ण आणि एक राधाकृष्ण, असे मोठे 2 झरोके आणि फ्रीज मॅग्नेट्स असं त्यांनी घेतलं आणि ते न्यूझीलंडहून.
हां हां. तेव्हा तुला खूप छान वाटलं की आपली वस्तू बनवलेली कला ही न्यूझीलंडपर्यंत पोचली.
हो, खूप. हां, हो, तेच. आणि त्यांनी आर्टला पण खूप ॲप्रिशिएट केलं.
आर्टला आपण खूप ॲप्रिशिएट केलं, ते तुला अधिक आवडलं.
हो.
अस्मी, मग आता फ्युचर प्लॅन तुझा काय आहे या सगळ्याबद्दल?
मला फाईन आर्टिस्ट व्हायचं आहे.
हां
सो मी त्याच्यासाठी CET entrance एक्झामसाठी प्रिपेअर करते.
हां,
आणि मी इन्स्टाचं हँडल पण ओपन करणार आहे आणि त्या थ्रू जेवढे वस्तू किंवा आर्टिकल्स जे आहेत ते जेवढे सेल होतील तेवढे ट्राय करेन असं.
ओपन करणार आहेस. हां हां हां, Okay okay okay. म्हणजे इंस्टाग्रामचं पेज आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो यूट्यूबच्या, तुम्ही सगळ्यांनी त्या पेजला भेट द्या आणि प्रत्येक वस्तूचा फोटो विथ प्राईज असेल. आणि खूप लांब नाही आहे, आपली सिंधुदुर्गची कन्या आहे, पिंगुळी तिचं गाव आहे. आवर्जून आपण सगळ्यांनी तिला भेट देऊया आणि तिच्याकडनं वस्तू खरेदी करूया. आणि वेगवेगळ्या ओकेजनसाठी वेगवेगळे आहेत. आता हे खूप छान प्रकारचं कोणाच्या लग्नात जर आपल्याला द्यायचं असेल किंवा एखाद्याला प्रिय व्यक्तीला पत्र लिहिलं आणि अस्मीला जर तुम्ही तिथं कॉन्टॅक्ट केला, तिचा इन्स्टावर त्याची संपर्क जर साधला तर अस्मी तुम्हाला जसं कस्टमाइज पाहिजे नाव वगैरे घालून तशा प्रकारे पण देऊ शकते. आणि अस्मी एक आर्टिस्ट आहे आणि कलाकार खूप वेगवेगळ्या गोष्टी बनवतो. तुम्हाला जे काय पाहिजे असेल ते तिच्याशी तुम्ही जर कॉन्टॅक्टमध्ये बोललात तर ती तुम्हाला तशा प्रकारचं देखील बनवून देऊ शकते. आणि आपली सिंधुदुर्गची कन्या आहे, भविष्यातील एक उभरता सितारा आहे. आपण सगळ्यांनी तिला सपोर्ट करणं खूप गरजेचं आहे. म्हणून खास Clear Cut मीडियावर तिचा आपण पॉडकास्ट आज ठेवला आणि लवकरच तिचा प्रवास जेव्हा खूप चांगला होईल आणि तिचं सक्सेस स्टोरी आपण घेऊन एक वर्षभरानंतरच पुन्हा एकदा येऊ क्लिअर कटवर आणि एक पूर्ण एक तासाचा खूप छान पॉडकास्ट घेऊ. कस्टमाइज डिझाईन असतात तिच्याकडे, तुमची जी काय गरज आहे आणि चित्र वगैरे पण काढते, जी काय तुमची आवश्यकता आहे त्यानुसार सांगा.
हो.
आमचा नंबर पण देतो, आमच्याशी पण कॉन्टॅक्ट करा. आम्ही अस्मीला कळू आणि अस्मीचा पण कॉन्टॅक्ट नंबर देतोय. आणि तिचं इंस्टाग्राम पेजची लिंक जी आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतोय त्यामध्ये सगळे फोटो विथ प्राईज असतील. तुम्ही सांगा तिला, तिच्या आईवडिलांचा कॉन्टॅक्ट नंबर देतो, म्हणजे तुम्हाला कस्टमाइज जर एखादी आर्ट हवा असेल तर नक्कीच सांगेल. आणि अस्मी, तुझं खूप खूप कौतुक आणि तुझ्या आईवडिलांचं मी खूप कौतुक करतो, विशेषतः तुझ्या बाबांचं, की 10वीला तुला 92% पडले आणि 92% पडल्यानंतर आईवडील म्हणतात की कला काय पोट भरणार आहे का, मात्र तुझ्या आईवडिलांनी पूर्णपणे तुला सपोर्ट करून या कला क्षेत्रात आणलं आणि बाबांनी तुला आता याचं व्यावसायिकीकरण कसं करायचं याबद्दल सांगितलं. कंटिन्यू एकाच क्षेत्रात तू काम केलंस, फार वेळ लागणार नाही, एका वर्षभरानंतर तू एक यशस्वी उद्योजक असतील आणि असे बरेच छोटे छोटे कलाकार असतील त्यांना एकत्र घेऊन तू एकट्यानेच पुढे न जाता त्यांना देखील एकत्र घेऊन एक मोठं मार्केट इथं अवेलेबल आहे आणि बऱ्याच जणांना गरज आहे की त्या सगळ्यांना एकत्र आणण्याची आणि एका लीडरची गरज आहे, तो लीडर तू बनवावीस आणि तुझ्या हाताखाली असेच जे छोटे छोटे शाळेतली मुलं आहेत किंवा कलाकार आहेत त्यांना एकत्र यावेत अशी मी तुला Clear Cut मीडियाच्या वतीने शुभेच्छा देतो. यावेळी तुझ्या आईवडिलांचंही कौतुक करतो आणि खूप मस्त वाटलं तुझ्याशी बोलून. Clear Cut मीडियावर हा आमचा विशेष एपिसोड नक्की बघा. खूप खूप धन्यवाद.